द्यायचे. असं करू नका. इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा ज्याच्या घरात गणपती नाही त्याला द्या. जर नसेल तर ते तीन गणपती मोडायला देऊन टाका. मोडणारा व्यक्ती त्या धातूपासून नवीन मूर्ती बनवू शकतो, नवीन मूर्ती वापरू शकतो. ते पैसे येतील त्याच्यातनं देवघरातल्याच काहीतरी एखाद्या वस्तूची खरेदी करा, ते संसारामध्ये वापरू नका. पण देव कोणत्याही मंदिरामध्ये ठेवू नका. ठेवलेल्या मूर्तीला एखाद्या दारुड्याने उचललं आणि उचलून जर तो तिला दहा रुपयात विकून आला आणि दहा रुपयाची पोटली घेऊन आला तर ते पाप कोणाच्या डोक्यावर? आपल्या डोक्यावर. मायबाप, मनामधली साशंकता काढून टाक. तसं पाहायला गेलं देवाची पूजा करताना कोणतीही शंका ठेवून देवाची पूजा करू नाही. हे चालतं का आणि ते चालतं का आणि असंच राहिलं पाहिजे आणि तसंच राहिलं. यथा देहे तथा देवे. आपल्या देहाला जसं आवश्यक तसं देवालाही आवश्यक आहे. आपल्या देवाला देहाला जसं प्रेम आवश्यक आहे तसं देवालाही प्रेम आवश्यक आहे. जसं आपल्या आईवरती आपला भाव.